आणि महायुतीमध्ये काही जागांवर अजूनही तिढा कायम आहे, ज्यामध्ये माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते Suresh Navale यांनी भाजपवर गंभीर आरोप केले. भाजपनं मुख्यमंत्र्यांना चक्रव्यूहामध्ये अडकवले, त्यांचा अभिमन्यू झालाय, भाजपच्या भट्टीत शिवसैनिकांचे बळी जात आहेत असं म्हणत Suresh Navale यांनी मुख्यमंत्र्यांना घरचा आहेर दिला. जागा वाटपावरून, उमेदवारी घोषित करण्यावरून शिवसेना आणि भाजपमध्ये गेल्या काही दिवसांपासून उघड उघड नसली तरी वादावादी सुरू असल्याचं चित्र दिसत होतं. काही बाजून काही ठिकाणी दोन्ही बाजूंचे नेते बोलतही होते, पण Suresh Navale यांनी जे वक्तव्य केले त्यामुळे शिंदे गटाला घरचा आहेर मिळाला असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. Suresh Navale यांचे आरोप नेमके काय आहेत बघूयात.
पूर्वी महाभारतामध्ये जसं चक्रव्यूहामध्ये अडकलेला अभिमन्यू, जसं त्या सगळ्या कौरवांनी अभिमन्यूची जी स्थिती केली, तशी भारतीय जनता पार्टीकडून आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांची अभिमन्यूसारखी स्थिती भारतीय जनता पार्टीने केलेली आहे, असं व्यक्तिगत माझं मत आहे. मला विश्वास आहे की त्यामधून मुख्यमंत्र्यांनी बाहेर पडावं. रामटेकचे कृपाल तुमाने असतील, त्यांचा बळी दिला. वाशिमच्या भावना गवळी असतील, त्यांचा बळी द्यायला लावला. हेमंत पाटील हिंगोलीचे विद्यमान खासदार असतील, त्यांचा बळी भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे गेला. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भट्टीमध्ये शिवसैनिकांचे बळी जात आहेत, हे चित्र महाराष्ट्रातल्या शिवसेनेसाठी शोभादायक नाही. म्हणजे या राज्यामध्ये शिवसैनिकांचे बळी देणं आणि एक प्रकारे शिवसेना संपवण्याचं कारस्थान करणं ही भारतीय जनता पार्टी करते हे असं दिसतंय.
आणि आता हेमंत गोडसेंचाही पत्ता कट होईल असा दावा Suresh Navale यांनी याच मुलाखतीमध्ये केला.
यानंतरचा बळी आमचे परममित्र Hement Godse यांचा जाणार आहे, एवढं जाता जाता सांगतो. सामान्य शिवसैनिक आहे, सामान्य घरातून आलेला कार्यकर्ता आहे. आज त्याला उमेदवारी मिळवण्यासाठी इतका प्रयत्न करावा लागतो, प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते. हे चित्र उभा महाराष्ट्र पाहतोय आणि हे शिवसेनेसाठी चांगलं नाही आहे. ज्यांनी सर्वस्व पणाला लावून तुमच्यासोबत आले, डोळे झाकून त्यांना उमेदवारी देणं आवश्यक होतं. उद्या विधानसभेची निवडणूक लागली तर भारतीय जनता पार्टी काय सांगणार? संजय शिरसट यांचे रिपोर्ट अगेन्स्ट आहेत, आय बीचे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत, आमचे अब्दुल सत्तार साहेब यांच्या विरोधामध्ये पूर्ण सर्वे आहेत, ह्यांना तिकीट देता येणार नाही, सी बी आयची इन्क्वायरी आहे, प्रतिमा कशी उंचावेल या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. मग चाळीसपैकी तीस उमेदवारांना असंच कारण देऊन जर नाकारलं तर त्यावेळेस काय स्थिती येईल? म्हणजे हे सगळं चित्र डोळ्यासमोर उभा राहतं, त्यावेळेस माझ्यासारख्याचा तरी अंगावरती काटा उभा राहतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.